काय काय रिसर्च केलं आतापर्यंत?
मी रिसर्च म्हणून या कॉम्पिटिशनमध्ये दरवर्षी एक वेळा मी पार्टिसिपेट केलं. मला आमच्या अमरावती युनिव्हर्सिटीला 5 कलर कोट आहेत मला. तर प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या गणपतीच्या मूर्त्या आहेत, त्या पडल्या राहतात विसर्जनानंतर, त्या बाहेर काढून त्याच्यापासून टाईल्स बनवण्याची प्रोसेस मी BSc final इयरला असताना मी पहिल्यांदा स्टडी केली होती, म्हणजे reutilization of plaster of Paris. त्यानंतर मी थ्री व्हीलर बुलक कार्ट, जे सांगलीची एक बातमी आली होती ना, मध्ये थ्री व्हीलर बुलक कार्ट बनवली आणि खूप इनोव्हेटिव्ह आहे, 2017 की 19ला बातमी आली होती. ही 2012लाच मी बनवली होती, कोल्हापूरला प्रेझेंट केली होती, पण ते पेटंट वगैरे करायचं हे डोक्यात नसल्यामुळे किंवा आज ती माझ्या नावावर राहिलीच ती. त्यानंतर लो कॉस्ट स्प्रेइंग सिस्टीम संत्र्याच्या झाडांवरती जी करायची ती मी शोधली होती. आणि एक शेवटचं जे आहे AfricanGiantSnailचा जो क्रॉप्सवर अटॅक होता तो कमी करण्यासाठी सोल्युशन नाही आहे, ते सोल्युशन मी शोधलं आहे. तर हा सगळ्यात म्हणजे प्राईम एक चांगलं संशोधन म्हणून जे आपण सांगू शकतो.
हो हो हो.